नरडाणा इथून जवळच असलेल्या वारुळ येथून भागवत कथा आटोपून शिंदखेड्याकडे परतणाऱ्या भाविकांच्या मारुती इको वाहनाला समोरून येणाऱ्या पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर इतर तिघही गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठवण्यात आले आहे. दसवेल फाट्यावर शनिवारी रात्री हा अपघात झाला. पिकअप चालकाविरुद्ध नरडाणा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अपघातातील मृतांवर काल रविवारी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेबद्दल सविस्तर हकीकत अशी की शिंदखेडा येथून काही भाविक वारुळ तालुका शिंदखेडा येथे शनिवार दिनांक चौदा रोजी रात्री भागवत कथा श्रवण करण्यासाठी गेले होते. रात्री बारा वाजेच्या सुमारास भागवत कथा संपल्यावर वारुळ येथील जयेश गुलाब बोरसे हा मारुती इको गाडीत गाडी क्रमांक एम एच अठरा बी एक्स शून्य पाच एकोणचाळीस यात भाविकांना घेऊन शिंदखेडा येथे सोडायला जात होता. यावेळी होळ गावाच्या पुढे दसवेल फाट्याजवळ समोरून येणाऱ्या पिकअप क्रमांक एम एच शून्य चार ई वाय साठ एकवीस या वाहनाने मारुती इको गाडीला समोरून जोरदार धडक दिली. यात या गाडीत असलेले जयेश गुलाब बोरसे राहणार वारुळ, मंगलाताई लोटन देसले राहणार शिंदखेडा, मयुरी पितांबर खैरनार राहणार शिंदखेडा, विशाखा आप्पा महाजन राहणार शिंदखेडा, सुनील दंगल कोळी राहणार परसामळ यांचा जागीच मृत्यू झालाय. तर या घटनेत आशा आप्पा माळी, प्रेम संदीप पाटील आणि खुशाल अरुण चौधरी हे तिघही गंभीर जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारार्थ धुळे येथे दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात नरडाणा पोलीस स्टेशनमध्ये पिकअप वाहन चालक सचिन बापू चौधरी राहणार शिंदखेडा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.